नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंड तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. ज्या 12वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांमार्फत अभद्र अशी टिप्पणी छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल करण्यात आली होती, त्या घटनेने अतिशय उग्र असे वळण घेतलेले आहे. जे सकल मराठा बांधव आणि जे गोर समाज बांधव आहे त्यांनी चक्क छत्रपती शिवाजी महाराज हा जो चौक आहे जाम केलेला आहे. तुम्ही परिस्थिती बघू शकता, कॅमेरामॅन दाखवून द्या कशा प्रकारे परिस्थिती झालेली आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यात पहिले आपण हे अपडेट आपले जे पुसदकर आहे, आपले जे प्रेक्षक आहे त्यांच्यासाठी देत आहे. जी घटना आहे अतिशय निंदनीय आहेच, जे आरोपी आहे आरोपीला अटक करण्यात आली आहेच, परंतु जे समाज बांधव आहे यांच्या मार्फत यांचं जे मन आहे ते अजूनही शांत झालेलं नाही. यांच्या म्हणण्याप्रमाणे जी कारवाई व्हायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे की ती झालेली नाही, म्हणून सकल समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे, जमा झालेले आहे. आता जे रोष आहे तुम्ही इथे पूर्णतः बघू शकता कशा प्रकारे झालेला आहे. संपूर्ण काहीच वेळापूर्वी इथेही पूर्ण थोडं झूम करून दाखवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर कशा प्रकारे तिथेही मॉब आहे, कशा प्रकारे आहे, इथेही संपूर्ण तुम्ही पोलीस बळ बघू शकता. विशेष म्हणजे जे DYSP Harshvardhan बीजे आहे ते खुद्द इथे हजर झालेले आहे आणि स्वतः ते हे मोर्चा सांभाळत आहे. अतिशय जी परिस्थिती आहे ताणतणावाची या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ज्याप्रमाणे घटनेची थोडक्यात पार्श्वभूमी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एका 12वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यामार्फत अतिशय अभद्र अशी टिप्पणी करण्यात आली होती आणि त्याचमुळे सर्व समाज बांधव खळबळून जागे झाले. एकच रोष व्यक्त करत आहे ते आणि या ठिकाणी अतिशय ताणतणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. संपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच देऊ. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.